नमस्कार मित्रांनो, मी रमेश बागडे स्वागत करतो आपल्या Ramesh bagde vlog या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आठवड्याचा बाजार. आठवड्याचा बाजार बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत तरी सुद्धा बाजारामध्ये जी गर्दी जी होत असते ती आहेच आहे. हा बघा, आता ज्या लोकेशनला मी राहतो त्या ठिकाणचा बाजार आहे, आठवड्याचा बाजार. दर संडेला आता पावसामुळे थोडीशी गर्दी एवढी वाटत नाही, पण तरी सुद्धा बऱ्यापैकी गर्दी असतेच या मार्केटमध्ये. म्हणजे हर एक प्रकारची वस्तू तुम्हाला भेटते, पूर्ण कपड्यापासून भाजीपाला, चप्पल्स, रेनकोट्स. हे बघा, एक चप्पल आहेत पावसाळी. हे बाकीचे आपलं घरगुती साहित्य वगैरे, कपडे वगैरे. म्हणजे मार्केट एवढा गजबजलेला असतो इतर दिवसामध्ये सुद्धा. आता सध्या पावसाचा पडतोय जोरात, पावसामध्येच व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. हे बघा, जिथे पाऊस पडतोय त्या ठिकाणी कपडे वगैरे असे झाकले गेलेले आहेत. हे बघू शकता, हे चप्पल वगैरे, पावसाळी चप्पल वगैरे जास्त डिमांड असते पावसाळ्यामध्ये चप्पलांची. आता पावसाच्या पाण्यामध्ये मटेरियल वगैरे भिजू नये म्हणून थोडंसं झाकून वगैरे ठेवलं गेलेलं आहे. वरती प्लास्टिकचं थोडं हे टाकून, हे बघा प्लास्टिकची भांडी वगैरे. आता साडेसहा सात वाजता आलेत संध्याकाळचे, तरी सुद्धा बाजार आहे तसा आहे. हे बघा, फ्रुट्स वगैरे सर्व बघू शकता. अत्यंत म्हणजे गजबजलेलं. जसं जसं तुम्ही मार्केटच्या आतमध्ये जाल, ठाणे जिल्ह्यामध्ये आहे हे लोकेशन, पडघे म्हणून, त्या ठिकाणचा आहे आठवडी बाजार. बघू शकता सीताफळ वगैरे चांगलं, म्हणजे सफरचंद वगैरे आहेत, फ्रुट्स, केळी. एवढ्या पावसामध्ये सुद्धा ग्राहक, आपले कस्टमर आठवड्याचा बाजार भरून घेतात, कारण आठवडाभरामध्ये कोणी जॉबला असतो, कोणी कुठे इकडे असतो, नोकरीला असतो, कोणाला असा टाइम पण भेटणार नाही काय, त्याच्यामुळे पूर्ण जो आठवड्याचा काय जो असेल तो एकदमच भरून ठेवला जातो. राशन, किराणा, भाजीपाला म्हणजे स्टोरिंग करून ठेवला जातो. पण आठवडाभरामध्ये कोणाला संडेचा एक दिवस तर असतो, जे जॉबवाले वगैरे जे असतात आपले बंधू भगिनी. आठवड्यातले एक दिवस असतो किराणा भरण्यासाठी, भाजीपाला वगैरे करण्यासाठी. नंतर जे मंडे टू सॅटर्डे जो आपला शेड्यूल जो चालू होतो तो नॉनस्टॉप पूर्ण आठवडाभर बिझी शेड्यूल असतो. तर आजच काय असेल ते सर्वजण भाजीपाला वगैरे खरेदी करण्यासाठी गर्दी करतात त्या मार्केटमध्ये. बघू शकता. हे बघा, पावसामध्ये बिझनेस सुद्धा चालूच आहे. भिजत शॉपिंग करत आहेत आपले भाजीपाला वगैरे सर्व. घरी जायची सुद्धा सगळ्यांची धावपळ वगैरे पण चालू आहे इथे. काय पण झालं तसं अंधार सुद्धा पडतोय. अंधारामुळे पटकन आपलं काय असेल तो भाजीपाला घेऊन जो तो आपली घरची वाट धरताना दिसत आहे आपल्याला इथे. बघू शकता, हर एक प्रकारचं मटेरियल आता सौद्याचे वगैरे दुकान आहेत, सौद्याचा मसाला वगैरे बघू शकता मित्रांनो. आठवड्याचा बाजार, मोठ्या प्रमाणात गर्दी. हे बघा, सौद्याचे दुकान वगैरे, मसाला, जे भाजीपाल्यामध्ये थोडस जेवण रुचकर लागण्यासाठी आपल्याला आपण वापरतो. बघू शकता. हे बघा, रस्त्याने चालताना सुद्धा एवढी गर्दी जाणवते. टू व्हीलर वगैरे फोर व्हीलर सुद्धा असतात, एवढी गर्दी असते या मार्केटला. ठीक आहे, कधी जर या रूटने जर जात असाल तर संडेचा बाजार काही ते मिस करू नका. हे बघा किती गर्दी वगैरे आहे एकदम मार्केटमध्ये, बघू शकता ते. हे बघा, रस्त्याने चालताना सुद्धा एवढी प्रचंड प्रचंड गर्दी, रस्त्याने चालणं सुद्धा मुश्किल आहे या ठिकाणी. ठीक आहे मित्रांनो, आपण बघितला आठवडी बाजार कसा असतो ते. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.